उज्ज्वल विचारांनी उज्ज्वल परमार्थ घडतो. नेहमी चांगल्या विचारांनी वागा, मलिन विचारांना मनात ठेवू नका, असं आवाहन परमात्मराज महाराज यांनी केलं. निपाणी तालुक्यातील आडी संजीवनगिरी इथल्या श्री दत्त देवस्थान मठाच्या श्रावण पौर्णिमेच्या निमित्तानं आयोजित प्रवचन कार्यक्रमात ते बोलत होते. नारळी पौर्णिमेनिमित्त निपाणी तालुक्यातील आडी इथल्या श्री दत्त देवस्थान मठात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळी श्री दत्तगुरूंच्या चरणचिन्हांवर अभिषेक अर्पण करण्यात आला. त्यानंतर भाविकांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. रात्री साडेसात वाजता नामजपानंतर परमपूज्य परमात्मराज महाराज यांचं प्रवचन संपन्न झालं. श्रावण सोमवार आणि पौर्णिमा एकाच दिवशी आल्यानं शिवतीर्थ यात्रा श्री दत्तगुरूंच्या तीर्थस्थानांची यात्रा घडल्याचं परमात्मराज महाराज यांनी सांगितलं. समुद्राला नारळ अर्पण करून नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. त्याचप्रमाणे ज्ञानसमुद्राला विश्वासरूपी नारळ अर्पण करायला हवा, हा उज्ज्वल संकल्प आहे, असं परमात्मराज यांनी सांगितलं. यावेळी आडी, बेनाडी, हंचिनाळ, कोगनोळी पंचक्रोशीसह Kolhapur, सांगली, साताऱ्यासह राज्याच्या विविध भागातील भाविक उपस्थित होते.